ऐरोलीतील लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांच्या वतीने रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सेक्टर 5 येथील संत सावता माळी भवन येथे नागरिकांसाठी इमारत पुनर्विकास संदर्भात व गृहनिर्माण सोसायटी संदर्भात तज्ज्ञ विश्लेषकांच्या माध्यमातून एक मार्गदर्शन शिबिर सत्राचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये इमारतीच्या पुनर्विकासासंदर्भात असणाऱ्या समस्या तसेच तज्ज्ञांचे योग्य मार्गदर्शन आणि कायदेशीर सल्ले याविषयी जनजागृती मोहीम नागरिकांसाठी राबवण्यात आली. इमारत पुनर्विकास व गृहनिर्माण सोसायटी संदर्भात मार्ग काढण्यासाठी तसेच सोसायटींच्या सदस्या समस्या, तक्रारी जाणून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन व्हावे याकरिता लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांच्या वतीने मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई पालिकेचे माजी सह आयुक्त दत्तात्रय नागरे, प्रकल्प सल्लागार विनोद कांबळे, डॉक्टर मिलिंद लंकेश्वर, कायदेशीर सल्लागार गिरीश तळेकर, सामाजिक कार्यकर्ते जयेश मोरे, नगरसेवक एम के मढवी व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शकांनी पुनर्विकास करू इच्छिणाऱ्या सोसायटीने कशा रीतीने इमारतीच्या सदस्यांची कमिटी स्थापन करून योग्य सल्ला, कागदपत्राची पूर्तता, विकासकांची असणारी पात्रता याविषयी मार्गदर्शन करून नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे दिले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
साहेब, सर्वप्रथम आम्हाला एक असा विशेष आनंद होतो आहे की मी ऐरोलीमध्ये लहानाचा मोठं झालो आहे. ह्या ज्या बिल्डिंग आहेत ना, ह्या आमच्यासमोर बांधलेल्या आहेत आणि आमच्यासमोर त्या मोठ्या झालेल्या आहेत. आणि आजपर्यंत आमच्या ऐरोली विभागामध्ये ह्या पुनर्विकासासंदर्भात मार्गदर्शन म्हणा किंवा चर्चासत्र म्हणा असा काही कार्यक्रम झाला नाही आहे. तर त्याच अनुषंगाने आमच्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे जे पदाधिकारी आहेत सगळ्यांनी सूचना दिली होती, एक निवेदन होतं की बा अशा प्रकारच्या शिबिर आपल्याकडे झालं पाहिजे, जेणेकरून ज्या लोकांच्या होणाऱ्या फसवणूक आहेत ते होणार नाहीत. आणि तोच अनुषंगाने आम्ही आमचे जे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, मोरे सर असतील, आमचे सकपाळे साहेब असतील, त्याच्यानंतर आमची जी एंटायर टीम आहे त्या सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन हा विचार केला आणि लोकांसाठी आणि लोकांपर्यंत पोचण्यासाठीच आमचं हे जे लोककल्याण प्रतिष्ठान आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. परंतु आज मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या या छोट्याशा प्रयत्नाला लोकांनी भरपूर असा सपोर्ट केलेला आहे, सहकार्य केलं आहे. आणि हे तर आमचं एक पहिलं पर्व आहे. ह्याच्यानंतर पण आम्ही एक दुसरं पर्व घेणार आहोत. त्याच्यामध्ये ह्याच्या पुढील ज्या काही चर्चा असतील किंवा ह्याच्या पुढे जाऊन सहकारी संस्थांना कशी मदत करता येईल या पुढच्या टप्प्यांमध्ये, हे आमचं पुढचं धोरण असेल.
मी केवळ माझे मित्र हे सातत्याने समाजामध्ये एक चांगलं कार्य करतात, त्या चांगल्या कार्याला सपोर्ट करायला इथे मी माझ्या मित्राला सपोर्ट या भूमिकेतून आलो होतो. त्याची पूर्व तालीम म्हणून जेव्हा विषय ऐकला त्यामध्ये बरेचसे वकील मंडळी आणि दिग्गज मंडळी निस्वार्थीपणे समाजासाठी वेळ द्यायला तयार आहेत. तर या शिक्षक भूमिकेच्या माध्यमातून मी समाजनिष्ठ या भूमिकेतून माझासुद्धा एक भूमिका आहे म्हणून मी ते या वेळ दिला. वेळ दिला असताना इथला उदंड प्रतिसाद पाहिला तर मला असं वाटतं प्रश्न संपतच नव्हते, वेळ कमी पडत होता. या हॉलची जी वेळेची जी मर्यादा होती ती संपत चालली होती, परंतु प्रश्नांची मर्यादा संपत नव्हती. याचा अर्थ असा की लोकांना हे आयोजक हवे आहेत हा मेसेज गेलेला आहे. आणि ही जी मंडळी जी आहेत सुज्ञ आहेत आणि सुज्ञांसमोर तज्ज्ञ आहेत, अशा पद्धतीने मी या ठिकाणी विचार मांडला. मला वाटतं निश्चितच या ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना फसगत होणार नाहीये, हे निश्चितच शिक्षकाच्या भूमिकेतून मला लोक फसणार नाहीये. तर यासाठी आम्ही नेहमी काटे साहेबांबरोबर, त्यांच्या लोककल्याण संस्थेबरोबर चांगल्या कार्यासाठी नेहमीच सपोर्टिव्ह राहू.
मध्ये रिडेव्हलपमेंट जे कन्सेप्ट आहे हा सगळ्यांसाठी नवीन आहे. नवी मुंबईमध्ये 2020मध्ये जे UDCPR आले आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन, त्यानुसार डेव्हलपर्सला पण नवीन आहे, PMCला पण नवीन आहे आणि नागरिकांना पण नवीन आहे. याच्यामध्ये नागरिकांना मी एवढंच सांगू इच्छितो की जेवढं जास्त अवेअरनेस तुम्हाला कोण देत असेल आणि अवेअरनेस मिळत असेल, आणि आज काटे साहेबांनी जो प्रोग्राम इथे अरेंज केला त्या पद्धतीचे प्रोग्राम जर अरेंज होत असतील आणि सगळ्या सभासदांचं जर ते समाधान होत असेल तर मी नक्कीच अशा अवेअरनेसला प्रोग्राममध्ये जातो आणि माझे कुठलेही चार्जेस नाही, फ्री ऑफ कॉस्ट मी त्यांना अवेअरनेस देतो, जेणेकरून घर ही महत्त्वाच्या आयुष्यभराची पुंजी जमा केलेली असते आणि त्या पुंजीचे घर आपल्याला वाढीव मिळावं ही सगळ्यांची अपेक्षा असते आणि त्याच्यात कुठल्याही पद्धतीची फसवणूक होऊ नये ही माझी नेहमी इच्छा असते.
प्रथमतः इथे जे आयोजक आहेत सामाजिक लोककल्याण आणि कैलासजी काटे यांनी हा कार्यक्रम इथे राबवला, त्यांचं मनपूर्वक आभार. इथे हा जो काही शिबिर राबवला गेला होता रिडेव्हलपमेंट पुनर्विकासासंदर्भात, पुनर्विकास म्हणजेच नक्की काय असतो हे अद्याप लोकांना तेवढी माहिती नाही आहे जेवढी माहिती पाहिजे. कारण आता पाहता जे काही नवीन आपण बघतो न्यूज की बाबा 8 वर्ष लोक घराबाहेर आहेत पण रिडेव्हलपमेंट झालेलीच नाही आहे, त्यांना 2 वर्ष झालं भाडंच मिळालं नाही आहे, ह्या ज्या काही समस्या आहेत त्यामुळे लोक घाबरलेली आहेत की आपण आता हे रिडेव्हलपमेंट करायचं का नाही करायचं. पण हे सक्षमरित्या कसं करू शकतो ह्याची चांगली आज जे आयोजन केलं होतं त्यांच्यामार्फत लोकांना 90% एकदम चांगली माहिती मिळाली असं मला वाटतं. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये इथे चांगला आणि सक्षम आणि चांगला एकदम सेफ पुनर्विकास होऊ शकेल एवढं मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो. धन्यवाद.